आज आपण चाललो आहोत एक छोटासा पण मनाला भिडणारा प्रवास, चांगदेव नदीच्या दिशेने. मुक्ताईनगर तालुक्यातलं सिंगम हे गाव आणि त्यातून जाणारा हा मार्ग खूपच निसर्गरम्य आहे. चांगदेव नदी. ही नदी केवळ पाण्याचा प्रवाह नाही, तर श्रद्धा, शांतता आणि इतिहासाचं प्रतीक आहे. इथं आलं की मन शांत होतं. पाण्याचा तो गारवा, आजूबाजूचा हिरवळ आणि दूरवर पसरलेलं आभाळ सगळं काही भारावून टाकतं. स्थानिक लोक सांगतात की चांगदेव महाराजांचा इथे एक छोटासा थांबा होता आणि आजही इथं त्यांची आठवण जपली जाते. जर तुला कधी मनःशांती हवी असेल तर एकदा इथं नक्की भेट दे. हा अनुभव शब्दात सांगता येणार नाही, फक्त अनुभवायचा असतो. निसर्ग, श्रद्धा आणि शांतता हे सगळं एकत्र पाहायचं असेल तर चांगदेव नदीकाठी एकदा तरी ये. मन खरंच भरून येईल.